मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण क्रमशः अभ्यासतो आहोत. आपल्या नित्याच्या प्रथेप्रमाणे आपण ब्रह्मचैतन्य महाराजांना वंदन करूयात आणि आपला आजचा कथाभाग बघूयात. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. आपल्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज सकाळी 11 वाजता आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्राचा भाग क्रमशः प्रसारित करीत आहोत. यापूर्वी प्रसारित झालेले सर्व भाग जर ऐकायचे असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये चरित्राच्या सर्व भागांच्या प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. आपण या व्हिडिओचं डिस्क्रिप्शन ओपन करून बघावं, म्हणजे आपल्याला त्या प्लेलिस्टची लिंक सापडेल. तुम्हाला जर दररोजच्या व्हिडिओची लिंक तुमच्या व्हॉट्सअपवर हवी असेल तर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देखील आम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण त्या लिंकद्वारे आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. चला तर मग आजचा श्री महाराजांच्या चरित्राचा भाग बघूयात. श्री महाराज इंदूरमध्ये राहू लागले आणि तिथे ते राहू लागल्यानंतर नानाविध प्रकारचे लोक त्यांच्या दर्शनाला यायला लागले. जो कोणी सद्भाव ठेवून यायचा त्याच्याशी महाराज परमार्थाच्या, नामाच्या, देवाच्या गोष्टी बोलत असत. समजा कोणी परीक्षा करण्यासाठी आला तर त्याला त्याच्याप्रमाणे महाराज उत्तर देत असत. महाराजांच्या भोवती पुष्कळ मुले जमत आणि महाराज देखील आपल्या वयाचा अपपर भाव न दाखवता त्या मुलात मूल होऊन नानाविध प्रकारचे खेळ खेळत. ज्यावेळी दर्शनाला येणाऱ्या लोकांचा फार त्रास होई त्यावेळेला महाराज घराबाहेर जात, रस्त्यावरून पळत सुटत आणि ते पळू लागले म्हणजे त्यांच्या मागे ही मुलं सुद्धा पळत.
ही मुलं त्यांना मोठ्या प्रेमानं गुंडोजी बुवा असं म्हणून हाक मारीत आणि त्यांना एकटे कधीच सोडत नसत. श्री महाराज सर्व मुलांना एकत्र करत नामस्मरण करायला लावत, नामस्मरण करत करत नाचायला शिकवत. पण ती जेव्हा फार त्रास देऊ लागत तेव्हा दाट निवडुंगांमध्ये किंवा काट्यांमध्ये जाऊन बसत. मग ही मुलं हिरमुसलं तोंड करून बाहेर उभे राहत आणि ओरडत, गुंडोजी बुवा, आम्ही तुम्हाला त्रास देणार नाही, तुम्ही आमच्याकडे या. ती मुलं फार गयावया करू लागली की श्री महाराज काट्यांमधून बाहेर येत आणि पुन्हा धावत सुटत. रस्त्यावरून पळत असताना गाडी आडवी आली तर तिला वाट न देता ते तिच्यावरून पलीकडे जात. तसेच जिन्यावरून खाली येताना पायऱ्यावरून न उतरता एकदम धाड दिशी ते उडी टाकत, जणू काही हनुमंताचा अवतारच. आणि हा हनुमंताचा अवतार या मुलांना अगदी आपलासा वाटायचा. महाराजांनी इंदुरात सगळ्यांना आपलंसं करून टाकलं. लवकरच श्री महाराजांचं नाव इंदूरमध्ये सर्वतोमुखी झालं. त्यावेळचा इंदूरचा राजा श्री शिवाजीराव होळकर यांचे वडील हे विशेष अडचणीत होते आणि म्हणून ते श्री महाराजांच्या दर्शनासाठी आले. आता श्री महाराजांच्या मनात त्यांना भेटायचं नव्हतं म्हणून ते राजवाड्यातून भेटायला येण्यास निघाले असं कळाल्यावर श्री महाराज जिजीच्या घरच्या एका कुणबिणीचे लुगडे नेसले आणि तिला जोडीला घेऊन रस्त्यावर दळायला बसले. राजेसाहेब आल्यावर इनामदारांनी त्यांचं स्वागत केलं. सर्वजण बसले आणि मग राजानं विचारलं, तुमच्याकडे जे सत्पुरुष आहेत त्यांचं दर्शन मला घ्यायचं आहे, ते कुठे आहेत? इनामदारांना श्री महाराजांनी आधीच पढवून ठेवलं होतं, त्याप्रमाणे ते बोलले, सरकार, ते आत्ता घरात होते, पण त्यांचा काही भरवसा नसतो, ते केव्हाही कुठेही पळून जातात, इतक्यात ते बाहेर पळून गेले. राजा बोलला, आम्ही त्यांच्या दर्शनासाठी येऊन गेलो हे त्यांना कळवा. इनामदार जी सरकार असं म्हणाले व राजे जाण्यास निघाले. त्यांच्या वाटेमध्येच श्री महाराज दळत बसले होते आणि मोठमोठ्याने ओव्या गात होते, परंतु त्याचा किंवा त्याच्याबरोबर आलेल्या कोणाच्याही हे काही लक्षात आलं नाही. आणि म्हणूनच श्री महाराज प्रत्यक्ष घरात असून सुद्धा राजाला त्या दिवशी महाराजांचं दर्शन काही झालं नाही. राजा गेल्यावर घरातली सर्व मंडळी हसू लागली व जिजी तर थक्कच होऊन गेली.
जिजीबाईला त्यावेळेला 8-9 वर्षाची ताई नावाची एक मुलगी होती. श्री महाराज त्यांच्या घरी राहू लागल्यापासून महाराजांची आणि ताईची मोठी गट्टी जमली. ताईला महाराजांचा लळा लागल्यामुळं तिला त्यांच्या वाचून चैन पडत नसे. अहोरात्र ती महाराजांपाशीच असायची. एकदा सकाळी श्री महाराज या ताईबरोबर खेळत बसले होते आणि हा खेळ सुरू असताना एक बैरागी महाराजांच्या दर्शनासाठी आला. एखाद्या लहान मुलाप्रमाणे श्री महाराज त्या मुलीबरोबर खेळत आहेत हे पाहून तो संतापला आणि तोंडानं काहीतरी पुटपुटत परत जाऊ लागला. इतक्यात श्री महाराजांनी त्याला मोठ्या प्रेमानं हाक मारली, त्याचा मोठा आदर सत्कार केला, त्याला तिथे येण्याचं कारण विचारलं. त्यानं स्वतःची हकीकत सांगितली. तो म्हणाला, बरेच वर्षापूर्वी तो कुटुंब वत्सल होता. पहिल्यापासून योगाची आवड असल्यामुळं संसारात असून सुद्धा तो योग साधन करीत असे. पुढे त्याची बायको वारली. काही काळानं त्यानं संसार आपल्या मुलांच्या स्वाधीन केला आणि सर्व संग परित्याग करून गुरुच्या शोधार्थ तो हिमालयाकडे गेला. कर्मधर्म संयोगानं तिथं त्याला एक उत्तम योगी गुरु म्हणून भेटले. या गुरुच्या जवळ 6 वर्ष अभ्यास केल्यावर त्या गुरुनं त्याला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या खाणाखुणा सांगितल्या आणि इंदूरमध्ये त्यांना भेटण्याची आज्ञा केली. पुढचा योगमार्ग समजावून घ्यावा आणि तसा अभ्यास करावा हा त्याच्या येण्याचा हेतू होता. परंतु तो हिमालयातून इतका लांब आला आणि ज्यांना भेटण्यासाठी आला ते श्री महाराज एका लहान मुलीबरोबर खेळत बसलेले पाहून आपण अयोग्य माणसाकडे आलो किंवा आपल्याला अयोग्य माणसाकडे पाठविण्यात आलं, आपले सगळे श्रम वायाला गेले अशी त्याची भावना झाली आणि म्हणून तो चिडला आणि आपल्या गुरूंनी आपल्याला असल्या सोम्या गोम्याकडे पाठविलं तरी कसं हे काही त्याला कळेना. तरी आपण मुकाट्यानं परत जावं आणि गुरुला भेटावं म्हणून तो आला तसाच परत निघाला होता. बैराग्याची ही हकीकत ऐकून घेऊन श्री महाराजांनी त्याचा मोठा गौरव केला आणि त्याला म्हणलं, आपण इथं आलात फार बरं झालं. मला योग बीग काही येत नाही, पण गुरुच्या घरी मी पडून होतो तेव्हा काही गोष्टी नजरे खालून गेल्या, त्यातल्या थोड्याशा सहज लक्षात राहून आठवतायत, त्यामध्ये तुम्हाला काही शिकण्यासारखं असेल तर बघा, असं बोलून त्यांनी त्या ताईला जवळ बोलवलं. तिच्या पाठीवर कौतुकानं थाप मारली आणि आसन घालून समाधी लाव असं तिला सांगितलं. ताईनं लगेच परकराचा काचा मारला आणि ती सिद्धासन घालून बसली.
आणि तिनं डोळे झाकून 2-3 मिनिटं झाल्याबरोबर तिची समाधी लागली. 15 मिनिटानंतर श्री महाराजांनी तिला ताई म्हणून हाक मारताच तिची समाधी उतरली. या मुलीला बैरागी बुवा तुम्ही तुमचे प्रश्न विचारा असं श्री महाराजांनी त्या बैराग्याला सांगितल्यावर त्यानं तिला ध्यानधारणे संबंधीचे अनेक प्रश्न विचारले आणि त्या ताईनं, त्या छोट्याशा इनामदाराच्या मुलीनं त्या सर्वांची खडाखड उत्तरं देऊन त्याचं गाडं जिथं कुठं अडत होतं ते दुरुस्त करून दिलं. हा सगळा प्रकार पाहून तो बैरागी तर थक्कच झाला आणि एकदम श्री महाराजांच्या पायावर पडून त्यांना म्हणाला, महाराज आपण मला क्षमा करा. आपल्या जवळच्या या लहानशा चिमुरडीला सुद्धा इतका योग येतो तर मग आपली अवस्था काय असेल? माझं पूर्ण समाधान झालं, मी आता आनंदाने जातो. श्री महाराजांनी त्या बैराग्याला आपल्या जवळ 8 दिवस ठेवून घेतलं आणि स्वतः त्याला योगाच्या क्रिया शिकविल्या आणि नंतर परत त्याच्या गुरुकडे त्याला पाठवून दिलं. इंदूरमध्ये येऊन श्री महाराजांना 6 महिने होत आले होते. आता तिथं जास्त राहण्याचं कारण नाही असं पाहून तिथून निघून जाण्यासाठी महाराज निमित्तच शोधत होते. एक दिवस एक गंमत घडली. रात्री 10च्या वेळेला गवळी बुवा महाराजांच्या दर्शनासाठी आला. जिजीमाय त्याला म्हणाली, अरे महाराज आत्ताच जराशे पडलेत, उद्या सकाळी आलास तर नाही का चालणार? गवळी बोलला, हो चालेल ना, मी उद्या सकाळी येईल, माझं तसं काही काम नव्हतं. तो तसाच परत घरी गेला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा जिजीबाईच्या वाड्यात आला. श्री महाराजांच्या पायावर त्यानं डोकं ठेवलं. तेव्हा श्री महाराज त्याला मुद्दामहून म्हणाले, अरे काल कुठे होतास? मी तुझी कितीतरी वाट पाहिली. त्यानं सहज उत्तर दिलं, महाराज मी काल रात्री आलो होतो, पण आपण विश्रांती घेत होता म्हणून जिजींनी मला परत पाठविलं. झालं. लगेच श्री महाराजांनी उग्र रूप धारण करून जिजीवर ओरडायला सुरुवात केली आणि म्हणाले, मला काय इथे कैदेत ठेवलंय? माझी कुणाशी भेट होऊ देत नाहीत, मला कुणाशी मोकळेपणानं बोलू देत नाहीत, माझा जीव अगदी नकोसा झालाय, आता एक क्षणभर देखील मी इथं थांबणार नाही. असं खोटं खोटं आकांड तांडव करून शेवटी श्री महाराज म्हणाले, आता मी इथं पाण्याचा थेंब सुद्धा पिणार नाही, हा पहा मी असाच निघालो. ही सर्व गडबड ऐकून स्वतः इनामदार सामोरे आले.
समोर हात जोडून उभे राहिले. श्री महाराजांची क्षमा मागू लागले. तेव्हा त्यांना श्री महाराज अगदी शांतपणे बोलले, मला आता जायला पाहिजे, मी पुन्हा लवकरच येईल. इतक्या जिजीबाई आणि ताई दोघी आल्या, महाराजांच्या पाय पडल्या. त्यांना देखील असंच सांगून श्री महाराजांनी प्रेमाने सर्व इंदूरकरांचा निरोप घेतला आणि इंदूर सोडलं. इंदूर सोडल्यानंतर महाराज कुठे गेले हे आपण आपल्या चरित्राच्या मालिकेत पुढच्या भागात बघूयात. आजचा भाग महाराजांच्या चरणारविंदी समर्पण करूयात. सर्व श्रोत्यांना एक विनंती आहे की आपण हे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र जास्तीत जास्त शेअर करावं. आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कॉमेंट्समध्ये लिहून आम्हाला पाठवाव्यात. आमचं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल बटन दाबावं, ऑल हा पर्याय निवडावा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर ते प्राप्त होतील. श्री महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊयात आणि इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीता आकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मलाई तुके रघुराया.